आता सविस्तर बातम्या. बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी बसचा अपघात झाल्याची घटना आज मंगळवारी दुपारच्या सुमारास वरोरा चिमूर मार्गावरील चारगाव पुलाजवळ घडली. या बस अपघातात बस वाहकाचा मृत्यू झाला आहे. सुरेश भटाळकर असे मृतकाचे नाव आहे. या अपघातात काही प्रवाशी जखमी झाले आहे. बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यावरून बस कोसळल्याने हा अपघात झाला. बसचा अपघात होताच शेतमजुरांनी घटनास्थळी दाखल होऊन बसमधील प्रवाशांना बाहेर काढले. चिमूर आगारातून एसटी बस दुपारच्या सुमारास चंद्रपूरकडे निघाली होती. मात्र वरोरा चिमूर मार्गावरील चारगाव पुलाजवळ येताच बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्यावरून खाली उलटली. अपघाताची माहिती मिळताच शेतमजुरांनी आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बसमधील प्रवाशांना बाहेर काढून जखमींना खाजगी वाहनाने वरोरा उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान बस वाहक सुरेश भटाळकर यांचा मृत्यू झाला. वृत्त लिहीपर्यंत बसमधील किती प्रवासी जखमी झाले हे कळू शकले नाही.